जय श्रीकृष्ण. नमस्कार मित्रांनो, आतापर्यंत आपण अटल पेन्शन योजना, सुकन्या समृद्धी योजना, प्रधानमंत्री आवास योजना, त्यानंतर प्रधानमंत्री उज्ज्वला योजना या काही महत्त्वाच्या, अतिशय महत्त्वाच्या अशा योजना आपल्या या शृंखलेमध्ये केंद्र सरकार म्हणजे मोदी सरकारच्या लोककल्याणकारी योजना या शृंखलेमध्ये आपण पाहिलेल्या आहेत. पुढच्या योजनेकडे आपण या शृंखलेमध्ये वळणार आहोत आणि ती योजना आहे प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व योजना. मित्रांनो, प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व योजना ही योजना गर्भवती महिलांच्या संरक्षणासाठी लागू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत रक्तदाब म्हणजे ब्लड प्रेशर, साखर प्रमाण म्हणजे डायबिटीस, हिमोग्लोबिन तपासणी, रक्त तपासण्या, सोनोग्राफी व इतर तपासण्या मोफत केल्या जातात. जवळच्या सरकारी दवाखान्यात यासाठी आपल्याला संपर्क साधायला लागतो. मग तो महानगरपालिकेचा जरी असला किंवा राज्य सरकारचा जरी असला तरी अशा दवाखान्यामध्ये आपण जायचं, आपण संपर्क करायचा आणि आपली तपासणी या ठिकाणी मोफत करून घ्यायची. यासाठी H T T P S दोन slash P M S M A dot N H P dot G O V dot in ह्या वेबसाईटवरती आपण जाऊन या योजनेची संपूर्ण माहिती आपण घेऊ शकतो, पाहू शकतो. सरकारने या योजनेमध्ये स्वस्थ माता, सुरक्षित आणि आनंदी भविष्य अशी एक टॅगलाईन दिलेली आहे. म्हणजे ज्या माता असुरक्षित आहेत वेगवेगळ्या कारणांमुळे, तर त्या माता या योजनेच्या अंतर्गत सुरक्षित केल्या जातात. मित्रांनो, केंद्र सरकारच्या म्हणजे मोदी सरकारच्या दोन हजार चौदा नंतरच्या ज्या काही योजना आहेत तर त्या या योजना आपण या ठिकाणी पाहतो आहोत, त्या योजनांचा आपण वेध घेतो आहोत. प्रत्येक शृंखलेमध्ये मी हेच सांगतोय की या योजनांचा अभ्यास करा, या योजनांपर्यंत आपण पोहोचलो पाहिजे. योजना सांगताना मी त्याची वेबसाईट सांगतोय. या योजना महानगरपालिकेच्या नागरवस्ती विभागामध्ये किंवा कलेक्टर ऑफिसला आपण गेलो तर कलेक्टर ऑफिसला देखील या योजनांचा आपल्याला थेट लाभ घेता येईल. आपण कलेक्टर ऑफिस किंवा या महानगरपालिकेच्या कार्यालयामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी देखील आपल्याला या योजना संपूर्णपणे माहिती होतात. आपण तिथं आपला फॉर्म रीतसर भरून देऊ शकतो. यासाठी आपल्याला खरं तर कोणाची आवश्यकता नाही आहे, पण अनेक वेळेला अनेक सामाजिक कार्यकर्ते अशा पद्धतीचे कॅम्प भरवत असतात, ज्यामध्ये लोकांना बोलवून त्यांचे अर्ज अथवा त्यांचे फॉर्म या ठिकाणी भरून घेतले जातात आणि त्या योजनेमध्ये त्या लोकांना समाविष्ट करण्याचा प्रयत्न केला जातो. आपल्याकडे एक अशी जबाबदारी आपल्यावरती की आपण आपला भरलेला जो फॉर्म आहे तर तो फॉर्म पूर्णपणे व्यवस्थित भरला आहे का आणि तो फॉर्म सबमिट केला आहे का, म्हणजे त्या ठिकाणी सरकारी योजनेअंतर्गत तो फॉर्म दाखल केलेला आहे का, याचा मागोवा मात्र आपण जरूर घेतला पाहिजे. त्याच्याशिवाय आपल्याला या योजनांचा लाभ घेता येणार नाही. भारत देशाचे आपण जन्मजात नागरिक आहोत, आपण सरकारला वेगवेगळ्या पद्धतीचे कर भरत असतो आणि आपल्या या करांच्या जमा झालेल्या पैशातूनच सरकार या योजना आपल्यासाठी राबवत असतं. त्यामुळं आपण या योजनांचा नागरिक म्हणून प्रथम लाभ घेतला पाहिजे, याची आपण नक्कीच काळजी घेतली पाहिजे. आपण बाहेरच्या देशातल्या लोकांनी येऊन या ठिकाणी लाभ घेतला असा बऱ्याच वेळेला प्रसारमाध्यमांवरती आरडाओरडा करत असतो, पण मग आपणच हा लाभ घेताना मागं असतो. त्यामुळे या ठिकाणी मी बघणाऱ्यांना नेमकी एक विनंती करेन की आपण या योजनांपर्यंत पोहोचलं पाहिजे, त्यांचा लाभ घेतला पाहिजे. प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व योजना या योजनेअंतर्गत स्वस्थ माता सुरक्षित आणि आनंदी भविष्य या टॅगलाईन अंतर्गत आत्तापर्यंत जवळजवळ तीन कोटी महिलांची प्रसूतीपूर्व निःशुल्क तपासणी करण्यात आलेली आहे. जवळजवळ पंचवीस लाख महिलांची म्हणजे जास्त जोखमीच्या महिलांच्या गर्भधारणाचे निदान या योजनेअंतर्गत करण्यात आलेलं आहे. आणि या योजनेअंतर्गत अनेक सुविधा सरकारने उपलब्ध केलेल्या आहेत महिलांच्या आरोग्यासंदर्भातल्या. यामध्ये महिलांच्या आरोग्याला अतिशय महत्त्व दिलेलं आहे सरकारने. आपण या योजनेमध्ये स्वतःला सामावून घेतलं पाहिजे आणि सरकारी योजनांचा लाभ आपण मिळवला पाहिजे. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.